अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील अनेक ठिकाणी रस्ते व पूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आले आहेत. त्यामुळे जवळपास 34 गावांकडे जाणारी वाहतूक पूर्णपणे ठप्प आहे.
अजूनही 34 गावांकडे जाणारी वाहतूक बंदच, पूल अद्याप पाण्याखालीच. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील अनेक ठिकाणी रस्ते व पूल वाहतुकीसाठी अजूनही बंद करण्यात आले आहेत. यातील जवळपास 34 गावांकडे जाणारी वाहतूक पूर्णपणे ठप्प आहे. आता यात सुधारणा होत असून सध्या जिल्ह्यातील 19 पूल पाण्याखाली असून 17 रस्त्यांवर पाणी आहे. शनिवारी 8 रस्ते सुरू करण्यात PWDला यश आले आहे. वाहतूक सुरळीत करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून युद्ध पातळीवर काम सुरू आहे. घरदार सोडून अनेक जण स्थलांतर करीत आहेत, तर काही जण पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे पुन्हा आपल्या घराचा आणि उंबरठ्याचा रस्ता धरत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून प्रत्येक धोकादायक ठिकाणी इशारा फलक लावून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. पुलाखालील पाणी ओसरल्यानंतर वाहतूक पूर्ववत करण्यात येईल, अशी ही माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. तसेच ज्या पूल व रस्त्यांचे नुकसान झाले आहे त्याची दुरुस्ती पूरहानी कार्यक्रमांतर्गत लवकरच हाती घेतली जाईल आणि सामान्य नागरिकांचे जीवन सर्वसामान्यपणे कसे व्यतीत करता येतील याकरिता धडपड केली जाईल व त्यांना वेळोवेळी माहिती दिली जाईल, अशी ही माहिती PWDच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे.